हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर श्रीश आणि मम्मा आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे माझं मॉर्निंगचं रुटीन, जे आहे Father's Day, म्हणजे रविवारचं मॉर्निंग रुटीन मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथे सुरुवात केली आहे मी भांडे लावण्यापासनं. अगोदर भांडे वगैरे लावून घेतले जे मी रात्रीच घासून ठेवले होते. त्यानंतर हॉलमध्ये येऊन बघते तर बघा श्रीशने किती जास्त पसारा करून ठेवला होता त्याच्या खेळण्याचा. मला माहीतच नव्हतं, मी लवकरच झोपली आणि त्यांनी बस खेळत राहिला, तर इथे पसारा करून ठेवलं त्या दोघांनी पण. त्यानंतर मग आदल्या दिवशी चकल्या आणि पापड केले होते, ते त्यांना झाकून ठेवलं होते, काढले, बेडवर ठेवले आणि त्यांना नंतर वाळू घातलं. त्यानंतर बेडशीट घेतली चेंज करायला. आणि एक टेबल आहे जवळच आणि त्याच्यावर आहे टी व्ही, तर तिथे पण थोडं साफसफाई करून घेतली. ॲक्च्युली हा माझा कटिंगसाठी टेबल आहे, पण हा जरा दुसऱ्याच कामासाठी यूज केला जाते. असो, काही नाही होत, टेबल आहे तर तो यूज करण्याचाच कामासाठी आहे. आणि मशीन आहे, सिविंग मशीन, तिला स्वच्छ केलं. तिला रोजच स्वच्छ करावं लागते. कसं होते, आदल्या दिवसाची धूळ किंवा संध्याकाळची वगैरे आणि रात्रभरात धूळ वगैरे बसते किंवा अदर काही. बट असं जेव्हा मी ज्या टायमाला शिकली त्यावेळेस सांगितलं होतं की सकाळी आपली मशीन स्वच्छ करून त्यात ऑइलिंग वगैरे करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला कामाला सुरुवात करायची. तर बरोबर असं आपण स्वतः एखादी नवीन सुरुवात करायचं आहे तर अंघोळ वगैरे पूजा करून त्यानंतरच कोणतं काम करतो. सेम तसंच आहे. तिला मी आधी स्वच्छ करते, त्यानंतर दोन एक एक वाजतापासून बसते तर संध्याकाळपर्यंत माझं ते काम टेलरिंगचं चालू असते. त्यानंतर झाडझूड वगैरे केली, सगळं काही स्वच्छ करून झाल्यानंतर फरशी पुसली, अंघोळ केली आणि देवपूजा केली. देवपूजा झाल्यानंतर इथे बनवायचं होतं फादर डे स्पेशल साहेबांसाठी नाश्ता. तर इथे मसाल्याचा डबा रेडी केला. मसाल्याच्या डब्यामध्ये तिखट, मीठ, हळद, जिरा, सूरज मसाला, गोडा मसाला आणि एक कलरसाठी लाल तिखट एवढं मी यूज करते. त्यांच्यासाठी बनवलं नाश्ता. तर नाश्त्यामध्ये आज कॉम्बिनेशन थोडं वेगळं आहे, डोसा आणि वाटाण्याची उसळ. कारण त्यांना वाटाण्याची उसळ खायची होती, पण मी डोस्याच डोस्याचं बॅटर आदल्या दिवशीच तयार करून ठेवलं होतं. तर त्यांना विचारलं, त्यांनी म्हटलं की सांबार नको, मला आज उसळ खायची आहे छान. तर ठीक आहे म्हटलं, त्यांच्यासाठी उसळ आणि मसाला डोसा रेडी करून घेतला. इथे मी व्लॉगिंग करायचा प्रयत्न करत होती, पण व्हॉईस म्यूट केला आहे. असंच करण्याचा प्रयत्न केलं पण थोडंफार जमलं नाही आणि सोबत माईक पण माईक माझ्याकडे नाही आहे त्यामुळे.
आवाज पण क्लिअर येत नव्हता. तर नंतर बघा, दोन डोसे खराब झाल्यानंतर हा माझा तिसरा डोसा परफेक्ट बनला आहे. आणि नेहमी असंच होतं, आधीचे एक किंवा दोन डोसे तर ते बरोबर होतच नाही, एखादा जाडा होईल किंवा तो चिपकून राहणार, तव्याला निघणार नाही बरोबर. पण दुसरा किंवा तिसरा तर नेहमीच नेहमीचच झाला आहे. तर हा थर्ड डोसा आहे जो व्यवस्थित बनलेला आहे. आणि त्यानंतर मस्त मी यांना मसाला डोसा बनवून दिला आणि नाश्ता करायला दिला. त्यांना खूप आवडतो माझ्या हातचा डोसा. Father's Day स्पेशल आम्ही त्यांच्यासाठी काही करायचं तर त्यांनीच आमच्या आमच्यासाठी केलं. तर ते म्हणाले आज मी माझ्या हातची तुम्हाला छानपैकी चिकन बिर्याणी आणि चिकन तंदुरी म म्हणजे तुमच्यासाठी बनवणार आहे. तर म्हटलं ठीक आहे. आणि यांच्या हातचं पण छानच बनव म्हणजे बनवतात, छान लागतात. पण मी इथं ते शेअर केलं नाही, ते फक्त मॉर्निंग रुटीनच शे शेअर केलं आहे. त्यांनी ऑफिसमधून आले आणि दहा वाजता मी त्यांना नाश्ता करायला दिला. पण त्यांना उसळ इतकी आवडली की त्यांनी डोसा नाही खाल्ला, फक्त उसळच खाल्ली आणि त्यानंतर डोसा मग ओके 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 झालं. तर हा आहे आमचा न काहीतरी नवीन कॉम्बिनेशन. तर कसं वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.